गौरी गणपती विशेष रेसिपी प्रकार 1 पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता त्यामध्ये इथे मी एक वाटी रवा घेतलाय. हा रवा आपण जो रोज शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच आहे. तुम्ही हा पदार्थ बनवण्यासाठी या ठिकाणी एकदम बारीक रवासुद्धा वापरू शकता, मोठा रवाही वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी दूध घेतले. दूध या ठिकाणी मी उकळून थंड करून घेतले. फ्रीजमध्ये असलेलं थंड दूध वापरायचं नाही. जर दूध फ्रीजमध्ये असेल तर थोडा वेळ बाहेर काढून ठेवा आणि त्यानंतर वापरा. त्यानंतर आता हे दूध थोडं थोडं या रव्यामध्ये घालायचं आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने दूध घालून हा रवा भिजवून घेतला की हा पदार्थ छान मऊसूद तयार होतो. तर या ठिकाणी दूधही तुम्ही जसा रवा घेतलाय त्यानुसार कमी जास्त लागू शकतं. जर तुम्ही बारीक रवा घेतला असेल तर दूधही कमी लागू शकतं. मोठा रवा घेतला असेल तर 1-2 चमचे दूध एक्स्ट्राही लागू शकतं. तर इथे अर्धी वाटी दूध मी या रव्यामध्ये घातलं आहे. ते रव्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून एकजीव करून घेऊयात. तर इथे रव्यामध्ये मी दूध छान एकसारखं मिक्स करून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दुधावरची जी साय असते ती 2 चमचे घेतली आहे. दुधावरची साय म्हणजे मलई यामध्ये घातली की हा पदार्थ चवीला एकदम भन्नाट लागतो. खाल्ल्यानंतर तुम्हाला समजणारही नाही आणि ज्यांना तुम्ही खायला द्याल ते नक्कीच विचारतील की तुम्ही यामध्ये मावा घातलाय का. अशी चव या मलाईमुळे या पदार्थाला येते. आता ही मलाई घातल्यानंतर म्हणजे साय घातल्यानंतर तीही या रव्यामध्ये आपण छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स झाले. रव्याचा छान असा गोळा तयार होतोय. त्यानंतर आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हा रवा एक 15 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. म्हणजे रवा दुधामध्ये भिजला की छान फुलेल आणि हा पदार्थही छान दाणेदार तयार होईल. तर इथे एक 15 मिनिटं हा रवा मी छान असा भिजवून घेतलाय. आता याच्यावरचं झाकण काढूया. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण जेव्हा हा रवा दुधामध्ये भिजवून घेतला होता तेव्हा ते मिश्रण सैलसर होतं आणि आता हा रवा जेव्हा दुधामध्ये छान भिजलाय, फुललाय तेव्हा हे मिश्रण तुम्ही पाहू शकता घट्टसर तयार झाले. आता काय करायचं, इथे मी 1 चमचा तूप घेतले. हे तूप या मिश्रणावरती घालायचं आणि हाताने हे तूप यामध्ये मिक्स करून एक अर्धा मिनिटभर हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तूप लावून हा रव्याचा गोळा छान असा मळून घेतला की छान सॉफ्ट तयार होतो. त्याचप्रमाणे हाताला चिटकत नाही. तर इथे तूप लावून एक अर्धा मिनिटभर हा रव्याचा गोळा मी छान असा मळून घेतलाय. आता या तयार गोळ्याचे आपण 2 भाग करून घेऊयात. मळून घेतलेल्या गोळ्याचे 2 भाग करून घेतले की आता त्याचे 2 गोळे तयार करून घेऊयात. तर इथे तयार मिश्रणाचे मी 2 गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतला आहे. आता या पोळपाटावरती थोडंसं तूप सोडायचं आणि हाताने पसरवून या पोळपाटाला लावून घ्यायचं. तूप हाताने पसरवून पोळपाटाला लावून घेतलं की जे हाताला तूप शिल्लक आहे ते आता लाटण्याला आपण लावून घेऊयात.
तर इथे पोळपाटाला आणि लाटण्याला मी तेल लावून घेतलंय. त्यानंतर काय करायचं, आपण जो गोळा तयार करून घेतला होता तो पोळपाटावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने पोळपाट गोल फिरवत हा गोळा मध्यम जाडसर असा लाटून घ्यायचा. गोळा जास्त जाडसरही ठेवायचा नाही किंवा जास्त पातळही लाटायचा नाही, तर मध्यम जाडसर अशी याची पारी लाटून घ्यायची आहे. पोळपाटाला आपण खाली तूप लावले त्यामुळे हा गोळा पोळपाटाला खाली चिटकत नाही. पण जर तुम्ही लाटत असताना गोळा पोळपाटाला खाली चिटकत असेल तर एखादी प्लॅस्टिकची जाड पॉलिथिन घ्यायची, ती पोळपाटावरती ठेवायची, त्याच्यावरती थोडंसं तूप लावायचं आणि त्यावरती हा गोळा ठेवून पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम जाडसर अशी मी पारी लाटून घेतली आहे. जास्त जाडसरही लाटली नाही किंवा जास्त पातळही लाटली नाही. पोळपाटाला खाली तूप लावलंय त्यामुळे पारी पोळपाटाला चिटकूनही बसली नाहीये. आता ही लाटून घेतलेली पारी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की आता त्यावरती एक अर्धा चमचा तूप सोडायचं. तर इथे तवा गरम करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केलाय. गॅसचा फ्लेम अजिबात हाय किंवा मीडियम ठेवायचा नाही. तर ही पारी आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे. तूप घातल्यानंतर तूप पसरवून घ्यायचं आणि आता त्यावरती आपण जी पारी लाटून घेतली आहे ती घालायची. लाटून घेतलेली पारी तव्यावरती घातली की मंद आचेवरती 1-2 मिनटं खालच्या बाजूनी छान अशी भाजून घ्यायची. पारी 1-2 मिनटं खालच्या बाजूनी भाजून घेतली की आता उलटण्याने ती पलटी करायची आणि मंद आचेवरतीच दुसऱ्या बाजूनेही हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. तर इथे दुसऱ्या बाजूनेही पारी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतली आहे. त्यानंतर काय करायचं, इथे मी एक फोर्क घेतलाय. आता या फोर्कच्या मदतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने या पारीवरती ठिकठिकाणी होल करून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये सुद्धा हा रवा अगदी व्यवस्थित छान एकसारखा भाजला जाईल, अजिबात कच्चा लागणार नाही किंवा हा पदार्थ खाताना कचकच लागणार नाही. फोर्कने पारीला होल करून घेतले की पुन्हा पारी पलटी करायची आणि आता अशाच पद्धतीने डार्क सोनेरी रंग येईपर्यंत अलटीपलटी करत ही पारी भाजून घ्यायची आहे. पारी भाजून घेत असताना या पारीला दोन्ही बाजूनी मी थोडं थोडं तूप लावून घेणार आहे आणि तूप लावून ही पारी छान डार्क सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवरतीच अलटीपलटी करत भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने डार्क सोनेरी रंग येईपर्यंत ही पारी आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आहे. पारीचा तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत अशी ही पारी भाजून झाली आहे. आता ही पारी आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता अशाच पद्धतीने दुसऱ्या गोळ्याची पारी बनवून सुद्धा लाटून अशा पद्धतीनेच भाजून घेऊयात. दोन्ही पाऱ्या भाजून ताटामध्ये काढायच्या, पूर्णपणे थंड करून घ्यायच्या.
तर इथे दोन्ही पाऱ्या भाजून मी पूर्णपणे थंड करून घेण्यासाठी ठेवल्या आहेत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे बदामाचे काप, 3 चमचे काजूचे काप आणि 2 चमचे पिस्त्याचे काप घेतले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवरती मी तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की आता त्यामध्ये इथे जे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते सर्व ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये घालायचे. तूप गरम करून घेताना जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, हलकंसं गरम झालं की ड्रायफ्रूट्स तुपामध्ये घालायचे आणि मंद आचेवरती फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त लालसर रंग येईपर्यंत भाजायचे नाहीत, नाहीतर चवही त्याची कडवट लागते. त्यामुळे फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखी ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील. तर इथे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सर्व ड्रायफ्रूट्स मी भाजून घेतले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे ड्रायफ्रूट्स थंड होण्यासाठी असेच पॅनमध्ये ठेवून द्यायचे. ड्रायफ्रूट्स भाजून होईपर्यंत तुम्ही इथे बघू शकता आपण ज्या पाऱ्या भाजून घेतल्या होत्या त्यासुद्धा पूर्णपणे थंड झाल्या आहेत. रवा तुम्ही बघू शकता अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजला गेलाय, अजिबात हाताला चिटकत नाहीये. आता या पाऱ्यांचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले आहेत. आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत ही पारी आपल्याला वाटून घ्यायची आहे. पूर्ण बारीक करायचं नाही, रवाळ टेक्स्चर राहिलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत ही पारी मी वाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी रव्यासारखं टेक्स्चर याला आले. त्यानंतर आता ही वाटून घेतलेली पारी आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आपण या ठिकाणी मस्त मऊ तोंडात टाकताच विरघळणारे दाणेदार रव्याचे लाडू बनवतोय. पण आपण या ठिकाणी ना रवा भाजून घेतलाय ना पाक तयार केलाय, एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनवतोय. त्यामुळे अगदी कोणीही बॅचलर्स असो, नवीन शिकणारे असो, नवीन लग्न झालेल्या मुली असो, कोणीही बनवू शकेल एवढे सोपे हे लाडू बनवून तयार होतात. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. त्यासोबतच इथे मी ज्या वाटीने आपण रवा आणि बाकीचं साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे, ती घालायची. बाकी पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त आवडतं त्यानुसार घालू शकता, पण मी इथं जे काही प्रमाण सांगितलं आहे ते गोडासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि त्याचसोबत यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते सुद्धा घालायचे. आणि आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे ही पिठी साखर आणि घातलेलं सर्व साहित्य हाताने चोळून या रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे सर्व साहित्य जसजसं एकजीव होत जाईल तसं याला बाइंडिंग खूप छान येतं, त्यामुळे हाताने चोळून हे छान एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये वरून 2 ते 3 चमचे तूप घालू शकता. त्यानंतर या मिश्रणाला छान बाइंडिंग येईल.
तर इथे मी सर्व मिश्रण छान एकजीव करून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी सहज याची मूठ वळली जातीये, म्हणजे लाडू बनवण्यासाठी हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालंय. आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे लहान मोठे लाडू बनवायचे असतील तेवढं मिश्रण तुम्ही हातावरती घेऊन याचे लाडू बनवून घेऊ शकता. मी मध्यम आकाराचे लाडू बनवून घेणार आहे, जास्त लहानही बनवणार नाही किंवा मोठेही बनवणार नाहीये. तर इथे दोन्ही हाताच्या मध्ये धरून लाडू बांधून घ्यायचा, त्यानंतर थोडासा हातावरती असा खेळवायचा आणि इथे आपला परफेक्ट मौसूद दाणेदार असा रव्याचा लाडू बनवून तयार झालाय. तुम्ही बघू शकता आपण रवा भाजून घेतला नाहीये किंवा पाक तयार केला नाहीये, तर एकदम परफेक्ट असा लाडू तयार झालाय. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू मी बनवून घेते. तर त्यासाठी तयार मिश्रणातलं जेवढ्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं, दोन्ही हातांनी हा लाडू वळून घ्यायचा, त्यानंतर हातावरती थोडासा खेळवायचा आणि इथे एकदम मस्त असे रव्याचे लाडू बनवून सहज तयार होतात. आता राहिलेले लाडूसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे सर्व रव्याचे लाडू मी बनवून घेतले आहेत. आपण जेवढं या ठिकाणी साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 9 ते 10 लाडू बनवून अगदी सहज तयार होतात. तुम्ही लाडवांचं टेक्स्चर पाहू शकता किती मस्त आले. त्याचप्रमाणे मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते, आतूनही तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत असा लाडू तयार झालाय. हा लाडू जेवढा दिसायला सुंदर दिसतोय त्यापेक्षाही चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतो. आणि त्याचप्रमाणे हा लाडू खाल्ल्यानंतर कोणाला समजणारही नाही की तुम्ही हा रव्याचा लाडू रवा न भाजता किंवा पाक न करता बनवला आहे. तर या गौरी गणपतीला तुम्ही सुद्धा हे झटपट तयार होणारे रव्याचे लाडू नक्की बनवून पहा. त्यासाठी इथं मी एक पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे, त्या वाटीने मोजून 2 वाटी पाणी या पातेल्यामध्ये काढायचं. तुम्ही सुद्धा या ठिकाणी साहित्य मोजून घेण्यासाठी मेजरिंग कप किंवा अशा पद्धतीने वाटीचाच उपयोग करा. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर पाणी फक्त कडकडीत गरम करायचं आहे, उकळायचं नाही. तर आता हे पाणी गरम करण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. आता त्यामध्ये ज्या वाटीने मी 2 वाटी पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ जास्त जुनं असलेलं वापरायचं नाही, जास्तीत जास्त 15 दिवसापूर्वी दळून आणलेलं चालेल. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने पाणी ज्वारीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतले. पोहे खायच्या चमच्याने हे पीठ 5 चमचे आहे. आता या पिठामध्ये बाकीचं साहित्य घालून घेण्याआधी इथे मी एक तडका पॅन घेतलाय. आता यामध्ये ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने पाव वाटी तेल घेतले. आता हे तेल या पॅनमध्ये काढायचं आणि तेलही कडकडीत गरम होण्यासाठी गॅसवर ठेवायचं.
बाकी तेलाचं प्रमाण या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठ किती घेताय त्यावरती अवलंबून राहील. आता हे तेल गरम होतंय तोपर्यंत आपण यामध्ये राहिलेलं साहित्य घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घेतली आहे. आता हे सर्व पावडर मसाले या पिठामध्ये घालायचे. त्याचसोबत इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. पांढरे तीळ या पदार्थामध्ये हा पदार्थ खाताना दाताखाली आले की त्या पदार्थाची चव एकदम मस्त लागते आणि हा पदार्थ खायलाही मजा येते, त्यामुळे तीळ आणखी थोडे जास्त घातले तरी चालतील. त्यानंतर इथे मी एक छोटा चमचा ओवा घेतलाय, तोही अशा पद्धतीने तळहातावरती घ्यायचा आणि क्रश करून म्हणजे चोळून यामध्ये घालायचा. त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं किंवा एक छोटा चमचा मीठ या ठिकाणी तुम्ही घालू शकता. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये घालून घेतले. सर्व साहित्य पिठामध्ये घालेपर्यंत तुम्ही इथे बघू शकता तेलही अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम झाले. आता हे तेलसुद्धा या साहित्यावरती घालून घेऊयात. तेल सर्व साहित्यावरती घालून घेतलं की आता एखाद्या चमच्याने हे सर्व साहित्य तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे आपण हात नाही लावू शकत, त्यामुळे अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि हे सर्व साहित्य थोडंसं थंड झालं, हात लावल्यानंतर हाताला सहन झालं की त्यानंतर मग हे हाताने छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे सुरुवातीला चमच्याने सर्व साहित्य मी एकसारखं मिक्स करून घेतले. आता हात लावल्यानंतर हाताला चटका बसत नाहीये, हाताला सहन होतंय, त्यामुळे अशा पद्धतीने आता हे हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करून घेत असताना व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे पीठ चोळून ते मिक्स करायचं, म्हणजे आपण यामध्ये जे काही मसाले घातले आहेत, तेल घातलं आहे ते या पिठांमध्ये छान एकसारखं मिक्स होईल. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पिठाचा कलरसुद्धा पाहू शकता, मस्त आलाय. त्याचप्रमाणे पीठ मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने मूठ वळली गेली, पिठाचा गोळा तयार झाला. म्हणजे आपण यामध्ये जे तेलाचं मोहन घातलं होतं ते या पिठामध्ये एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट मिक्स झाले. आणि अशा पद्धतीने एकदम परफेक्ट मूठ वळली गेली की हा पदार्थसुद्धा एकदम मस्त खुसखुशीत आणि खमंग तयार होतो. तर इथे आपलं सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून होईपर्यंत आपण जे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं तेही गरम झाले. आता गरम झालेल्या पाण्यातलं थोडंसं पाणी सुरुवातीला या पिठामध्ये घालायचं. पाणीसुद्धा गरम आहे त्यामुळे अशा पद्धतीने चमच्यानेच ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला घातलेलं पाणी पिठामध्ये मिक्स झालं की पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर इथे पाणी गरम आहे, पिठामध्ये घातल्यानंतर पीठही एकदम जास्त गरम होतं आणि हाताला चटका बसतो. जोपर्यंत हे पीठ हात लावल्यानंतर हाताला सहन होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घेत राहायचं. तर इथे गरम पाणी पिठामध्ये घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं हे पीठ मी चमच्याने एकसारखं मिक्स करून घेतलं होतं.
त्यानंतर हात लावल्यानंतर हातालाही सहन होतंय, त्यामुळे आता हे पीठ आपण एकसारखं मळून घ्यायचं. पातेल्यामध्ये आणखीनही थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना लक्षात ठेवा, पीठ जास्त घट्टसरही मळायचं नाही किंवा जास्त सैलसरही मळायचं नाही. आपण भाकरी बनवण्यासाठी पीठ मळतो ना, त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून तुम्ही बघू शकता पीठ मी मळून घेतलंय. छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, पीठ जास्त घट्टसरही नाहीये किंवा जास्त सैलसरही नाहीये. त्याचप्रमाणे हे पीठ मळून घेण्यासाठी मी जे 2 वाटी पाणी गरम करून घेतलं होतं त्यातलं पाव वाटी पाणी शिल्लकही राहिलंय. त्यानंतर एखादा रुमाल ओला करून घट्टसर पिळून घ्यायचा आणि तो ओला रुमाल या पिठावरती झाकून हे पीठ 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे हे पीठ मी 10 मिनिटं भिजवून घेतलं आहे. पिठावरचा रुमाल काढायचा आणि त्यानंतर आपण जे पीठ भिजवून घेतलं आहे त्या पिठातील एक मोठा गोळा बाजूला काढायचा आणि आता जो पिठाचा गोळा बाजूला काढून घेतलाय तो अगदी जोर देऊन व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने एक 2 मिनिटं एकसारखा मळून घ्यायचा. तर आज आपण या ठिकाणी मस्त खमंग, कुरकुरीत, काटेदार आणि आतून पोकळ अशी ज्वारीच्या पिठाची चकली बनवतोय. आणि त्यासाठीच सुरुवातीला चकली बनवण्याआधी जर तुम्ही हे पीठ अशा पद्धतीने मळून घेतलं तर पीठ छान मऊसूत तयार होतं, चकल्यासुद्धा व्यवस्थित पडतात, अजिबात तुटत नाहीत. त्याचप्रमाणे चकल्या तळल्यानंतर मस्त काटेदार, कुरकुरीत आणि आतून पोकळ अशा तयार होतात. तर इथे हाताने जोर देऊन एक 2 ते 3 मिनिटं हे पीठ मी छान असं मळून घेतले. पीठ मळून झाल्यानंतर त्याचा असा लांबट रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे पीठ सोऱ्यामध्ये अगदी सहज आणि व्यवस्थित भरता येतं. तर इथे मी पिठाचा लांबट असा रोल तयार करून घेतलाय आणि त्याचसोबत इथे मी चकली बनवायचा साचा म्हणजे सोरा घेतलाय, चकली बनवायची चकतीसुद्धा घेतली आहे. त्यानंतर आता या सोऱ्याला आतल्या बाजूनी तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने तेल लावून घेतलं की हे चकलीचं जे पीठ आहे ते लगेच पटपट खाली सरकतं आणि चकली पाडताना त्या तुटत नाहीत, एकसारख्या आणि छान पडतात. सोऱ्याला म्हणजे साच्याला आतल्या बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेतलं की आता जी चकती आहे तिलासुद्धा दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं. तर इथे साचा आणि चकती दोन्हीला मी व्यवस्थित तेल लावून घेतले. आता साच्याला चकती लावून घेतानाही जी खरबडीत बाजू असते ती आतल्या बाजूला करायची आणि जी प्लेन बाजू असते ती बाहेरच्या बाजूला करायची, म्हणजे चकत्या छान काटेदार पडतात आणि तयार होतात. तर इथे तयार केलेलं पीठ मी सोऱ्यामध्ये भरून घेतले. पीठ आपण एकदम छान असं मळून घेतलं होतं, त्याचा लांबट गोळा तयार करून घेतला होता, त्यामुळे पीठ तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित सोऱ्यामध्ये बसले. त्यानंतर आता हा सोऱ्या म्हणजे साचा आपण बंद करून घेऊयात.
आणि आता आपण चकल्या पाडून घेऊयात. तर इथे चकली पाडण्यापूर्वी जे पीठ शिल्लक आहे परातीमध्ये ते पुन्हा रुमालाने झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही. तर इथे मी चकल्या पाडून घेण्यासाठी कटिंग बोर्ड घेतलाय. तुम्ही या ठिकाणी एखादं पसरट ताट किंवा डिशसुद्धा घेऊ शकता. तर इथे चकली पाडून घेताना जो साचा आहे तो कटिंग बोर्डपासून थोडासा लांब धरायचा आणि साचा गोल फिरवत चकली पाडून घ्यायची. चकली पाडल्यानंतर जे बाहेरच्या बाजूचं टोक आहे ते अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचं आणि जर गरज वाटली तर आतल्या बाजूचं टोकही चिटकवून घ्यायचं. आणि इथे चकली पाडून तयार झाली आहे. आता दुसरी चकलीही पाडून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता चकली पाडून घेताना एकसारखी पडतीये, अजिबात मध्ये तुटत नाहीये, म्हणजे आपलं पीठही एकदम परफेक्ट तयार झालंय. आणि आता अशाच पद्धतीने सोऱ्यामध्ये जे पीठ आहे त्या सर्व पिठाच्या मी चकल्या पाडून घेते. तर इथे सोऱ्यामध्ये भरलेल्या पिठाच्या मी चकल्या पाडून घेतल्या आहेत. आता या चकल्या आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. इथे तेलसुद्धा छान कडकडीत गरम झाले. आता यामध्ये आपण तयार केलेल्या चकल्या सोडून घेऊयात. तर तेलामध्ये चकल्या सोडून घेताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे, मीडियम किंवा लो ठेवायचा नाही. आणि चकल्या तेलामध्ये जास्त प्रमाणात सोडायच्या नाहीत, फक्त 3 ते 4 चकल्या एका वेळी सोडून तळून घ्यायच्या. एका वेळी जास्त चकल्या जर तुम्ही तेलामध्ये सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामुळे चकली व्यवस्थित तळली जात नाही आणि चकलीमध्ये तेलही खूप शिल्लक राहतं. चकली तेलामध्ये सोडली की लगेच गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल त्याच्यावरती जास्त बुडबुडे बबल्स येत होते. तर हे बबल्स थोडेसे कमी होईपर्यंत चकली अजिबात हलवायची नाही. चकलीवरती येणारे बबल्स म्हणजे बुडबुडे थोडेसे कमी झाले की त्यानंतर चकली अशा पद्धतीने पलटी करायची दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी. चकलीवर येणारे बुडबुडे कमी झाल्यानंतर चकली पलटी केली की ती तुटत नाही. आणि आता मध्यम आचेवरती अशाच पद्धतीने या चकल्या अलटीपलटी करत छान अशा तळून घ्यायच्या. तर चकली व्यवस्थित तळली गेली आहे हे कसं ओळखायचं? तर चकली तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहिलं त्यावरती खूप सारे बुडबुडे बबल्स येत होते. तर जशी जशी चकली व्यवस्थित आतमधून तळली जाईल तसतसे त्याच्यावरती येणारे बबल्स बुडबुडे कमी होतात आणि चकली तळाला जाऊन बसते. तर इथे तुम्ही बघू शकता तेलावरती येणारे बुडबुडे बबल्स पूर्णपणे कमी झाले आहेत आणि चकलीसुद्धा तळाला जाऊन बसली आहे. म्हणजे ही चकली अगदी आतपर्यंत व्यवस्थित आणि परफेक्ट तळली गेली आहे. यापेक्षा जास्त ही चकली तेलामध्ये ठेवायची नाही किंवा तळून घ्यायची नाही, नाहीतर चकली तेलकट होते. तर इथे तुम्ही बघू शकता चकलीला कलरसुद्धा छान आलाय, त्याचप्रमाणे चकली छान काटेदारही तयार झाली आहे. आता ही चकली आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. तर इथे बऱ्याच जणांना चकली हाताने तेलामध्ये सोडता येत नाही किंवा सोडताना ती तुटते, तर त्यासाठी सुद्धा इथे मी तुम्हाला चकली तेलामध्ये हाताने न सोडता एकदम वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने कशी सोडायची ती सांगणार आहे.
तर त्यासाठी इथे मी आपण जी चपाती भाजण्यासाठी उलातणं किंवा चमचा वापरतो तो घेतलाय आणि त्याने अशा पद्धतीने चकली उचलायची आणि तेलामध्ये सोडायची, म्हणजे चकली व्यवस्थित तेलामध्ये सोडली जाते. ज्यांना हाताने सोडायला जमत नाही त्या अशा पद्धतीने चकली तेलामध्ये सोडू शकतात आणि अशा पद्धतीने चकली तेलामध्ये सोडली की ती सोडताना तुटतसुद्धा नाही. तर इथे एका वेळी मी 4 चकल्या तळून घेणार आहे, जास्त नाही. यावेळी सुद्धा चकली तेलामध्ये सोडताना मी गॅसचा फ्लेम हाय ठेवला होता. चकली तेलामध्ये सोडून झाली की गॅसचा फ्लेम लगेच मीडियम करायचा आणि आता जसं मी आधी सांगितलं होतं अल्टीपल्टी करत याच्यावरचे बबल्स पूर्णपणे कमी होईपर्यंत चकली तळाला जाऊन बसेपर्यंत या चकल्या मी तळून घेणार आहे. तर इथे या चकल्यासुद्धा मी तळून घेतल्या आहेत आणि आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या चकल्यासुद्धा बनवून घेऊयात. तर इथे आपल्या सर्व चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. चकल्यांचा तुम्ही कलर पाहू शकता किती मस्त आलाय. त्याचप्रमाणे इथे या चकल्या मी जास्त लहानही नाही आणि मोठ्याही नाही, मध्यम आकारामध्ये बनवून घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे चकल्यांना तुम्ही पाहू शकता काटेही एकदम छान आले आहेत, छान काटेदार चकल्या तयार झाल्या आहेत. त्याचप्रमाणे या चकल्यांचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता किती खुसखुशीत या चकल्या तयार झाल्या आहेत. सोबतच मी या चकल्या तुम्हाला हातावरती चोळून दाखवते, अजिबात तेलकट नाहीये. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला चकली तोडून दाखवते. चकली तोडल्यानंतर तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली तयार झाली आहे. आतल्या बाजूनी छान पोकळ तयार झाली आहे. आता आतल्या बाजूनी पोकळ तयार झाली आहे कशी ओळखायची, तर चकली तोडल्यानंतर चकलीला अशा पद्धतीने आतल्या बाजूनी होल दिसतो, म्हणजे चकली आतमधूनही छान पोकळ तयार झाली आहे. आणि आपण इथे जे काही साहित्याचं प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये 30 ते 35 चकल्या अगदी सहज बनवून तयार होतात आणि एक महिना हवाबंद डब्यामध्ये आहे अशा छान टिकतात. त्याचप्रमाणे या चकल्या पौष्टिकसुद्धा आहेत. तर या गौरी गणपतीला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी एक महिना टिकणाऱ्या या ज्वारीच्या पिठाच्या कुरकुरीत चकल्या नक्की बनवून पहा. तर इथे आपले गौरी गणपती विशेष फराळाचे दोन्ही पदार्थ बनवून तयार झाले आहेत. अगदी सहज आणि झटपट बनवून तयार होतात असे हे दोन पदार्थ आहेत. तर यावर्षी गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी तुम्ही सुद्धा हे दोन पदार्थ नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. लाईक करून मलाही कमेंट करून सांगा तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.